नमस्कार, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपल्या छोट्याशा परिवारामध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ज्या संदर्भात माहिती समजून घेणार आहोत ते आहे इंग्रजी व्याकरण. इंग्रजी व्याकरण आपण याच्या आधी सुरुवात केलेली आहे. इंग्रजी व्याकरण मधील शब्दांच्या जाती यातील पहिला व्हिडिओ नाऊन या घटकावर आधारित आपण तो तयार केलेला आहे. आपण सर्वांनी नक्कीच तो पाहिला असेल. जर पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. जर पाहिला नसेल तर नक्कीच ती लिंक ओपन करा आणि ते पाहू शकता. तर शब्दांच्या जाती म्हणजेच काय, तर शब्दांच्या जाती एकूण आठ आहेत. त्यापैकी आपण पहिला ऑलरेडी समजून घेतलेला आहे. आज आपण जो दुसरा प्रकार आहे त्या दुसऱ्या प्रकाराची आपण माहिती समजून घेणार आहोत. शब्दांच्या जातींमधील दुसरा प्रकार दुसरा प्रकार आहे pronoun. Pronoun म्हणजेच काय, तर pronoun या प्रकाराला आपण मराठीमध्ये म्हणत असतो सर्वनाम. काय म्हणत असतो? सर्वनाम म्हणत असतो. मग pronoun म्हणजेच काय, तर याची छोटीशी डेफिनेशन आपण या ठिकाणी समजून घेऊया. Pronoun is word take place of noun. Pronoun is word take place of noun म्हणजेच काय, तर नामाऐवजी जो शब्द वापरला जात असतो त्या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम असे म्हणतात. आता एखादा वाक्य असेल, त्या वाक्यामध्ये जर समजा नाव म्हणजे प्रत्यक्ष व्यक्तीचं नाव वापरलेलं असेल तर ते व्यक्तींचं नाव आपल्याला ड्रॉप करून आपल्याला काय वापरायचं आहे? सर्वनाम वापरायचं आहे. तर सर्वनाम समजून घेत असताना आपण या ठिकाणी एक तक्ता तयार केलेला आहे. त्या तक्त्याच्या संदर्भात आपण ती माहिती सविस्तर समजून घेणार आहोत. सर्वनाम बऱ्याचशांना माहिती असतील, परंतु ज्यांना माहिती नसतील त्यांच्या दृष्टिकोनाने हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण बेसिक गोष्टी आपल्याला आल्या नाही तर व्याकरणमध्ये आपल्या चुका होऊ शकतात आणि म्हणून आपल्याला ह्या सर्व गोष्टी माहिती असणं अपेक्षित आहे. कदाचित व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, कारण वेगवेगळ्या प्रकारचे नियम आणि त्या प्रत्येकाची अंमलबजावणी कोणत्या पद्धतीने करावी या संदर्भात आपण ती माहिती समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला ती माहिती सविस्तर समजू शकेल. ओके, तर तक्त्यामध्ये आपण तीन कॉलम आणि चार रो जे आहेत ते आपण या ठिकाणी तयार केलेले आहेत. मग जे काही कॉलम आहेत, उभे रकाने आहेत, त्यामध्ये एकूण तीन गोष्टी आपण नमूद केलेल्या आहेत. पहिला आहे person, second singular and third plural.
पर्सन म्हणजेच काय तर व्यक्ती किंवा पुरुष. सिंग्युलर या शब्दाचा अर्थ आपल्या सर्वांना माहिती असेल. सिंग्युलर म्हणजेच एक वचन आणि प्लुरल म्हणजेच अनेक वचन. जे काही काही शब्द असतात त्या काही शब्दांना अनेक वचनी शब्द कोणत्या पद्धतीने लिहिला जात असतो ते आपण या तक्त्याच्या आधारे समजून घेणार आहोत. आपण तत्पूर्वी फक्त सर्वनामांचा विचार करणार आहोत आणि नंतर पुढचा आपण विचार करू. प्रथम पुरुष, फर्स्ट पर्सन म्हणजे प्रथम पुरुष, सेकंड पर्सन द्वितीय पुरुष आणि थर्ड पर्सन तृतीय पुरुष. मग फर्स्ट पर्सन जेव्हा सिंग्युलर मध्ये वापरला जात असतो त्याला काय म्हणतात तर I. I या जो काही शब्द आहे त्या शब्दाचा मराठी अर्थ आहे मी. आय म्हणजेच कोण तर मी. थोडक्यात काय की स्वतःबद्दल आपण ते व्यक्त करणार असतो किंवा स्वतःचा उल्लेख त्यामध्ये झालेला असतो. आय या शब्दाला अनेक वचनी किंवा प्लुरल वर्ड कोणता आहे तर we. We म्हणजेच काय तर आम्ही. आय मी एकटा, एकट्याबद्दल आपण माहिती वर्णन करू शकतो. आम्ही, वी म्हणजेच आम्ही, आम्ही म्हणजे सर्वांचा आपण त्यामध्ये समावेश करत असतो, अनेकांचा समावेश त्यामध्ये असतो, म्हणजे थोडक्यात अनेक वचनी आपण त्याला म्हणत असतो. सेकंड पर्सन you, या ठिकाणी सुद्धा यूचा आहे. परंतु जेव्हा आपण मराठीमध्ये अर्थ समजून घेत असतो, यू म्हणजेच तू आणि अनेक वचनीमध्ये त्या शब्दाचा अर्थ काय होत असतो तर तुम्ही. तू आणि तुम्ही. तू हा सिंग्युलर वर्ड झाला आणि तुम्ही हा प्लुरल वर्ड झाला. या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. बऱ्याच वेळा आपण जनरली ते वाक्य म्हणत असतो, बोलत असतो. थर्ड पर्सन, थर्ड पर्सन मध्ये काय म्हटलेलं आहे तर सिंग्युलर कॉलम मध्ये काय काय नमूद केलेले आहे तर he, she, it. He means तो, शी मीन्स ती, it means ते. मग या तिन्ही शब्दांना एकत्रित प्लुरल मध्ये कोणता शब्द वापरला जातो तर यांच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द. समजा आता हे यांचे सविस्तर या ठिकाणी नियम आपण समजून घेणारच आहोत, परंतु तरी आपण ते समजून घेऊया. ही, शी, इट हे जर एक वचनी वापरले जात असतील तर यांच्याच बदली अनेक वचनी शब्द कोणता वापरला जातो तर तो शब्द आहे दे. दे या शब्दाचे मराठी अर्थ आहेत ते, त्या, ती. मग यांचा प्रत्यक्ष वापर कसा केला जातो यासाठी काही नियमावली आहे. ती नियमावली कशी आहे तर आपण या ठिकाणी ते समजून घेणार आहोत. ओके, लगेच आपण समजून घेऊया. पहिला आहे ही.
फॉर एक्झाम्पल, ही म्हणजेच काय? तर ही म्हणजे तो. ओके, तर ही या सर्वनामाचा वापर केव्हा केला जातो? तर या ठिकाणी माहिती लिहिलेली आहे. ही म्हणजे हे सर्वनाम बहुधा एक पुरुष किंवा एक मुलगा यांच्यासाठी वापरतात. ही हा जर सर्वनाम आपल्याला वापरायचा असेल तर आपल्याला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे? तर ह्या सर्वनामाचा वापर करत असताना बऱ्याच वेळा काय होत असतं, तर एक पुरुष किंवा एक मुलगा यांच्या दृष्टिकोनाने जर आपल्याला वापरायचा असेल किंवा यांच्यासाठी सर्वनाम आपल्याला वापरायचा असेल तर आपण वापरत असतो ही, एक पुरुष किंवा एक मुलगा. ओके, दुसरा आहे शी. शी म्हणजेच काय? तर ती. मग हे सर्वनाम वापरत असताना, शी या सर्वनामाचा वापर करत असताना एक स्त्री किंवा एक मुलगी यांच्यासाठी तो सर्वनाम वापरला जातो. शी या सर्वनामाचा एक स्त्री किंवा एक मुलगी यांच्या दृष्टिकोनाने तो सर्वनाम वापरला जात असतो. हे आपल्याला आठवणीने लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढचं आहे it. It म्हणजेच काय? तर ते. मग या सर्वनामाचा वापर केव्हा केला जातो? तर इट हे सर्वनाम एका निर्जीव वस्तूंबाबत किंवा प्राण्यांबाबत किंवा लहान बालकांबाबत याचा प्रामुख्याने वापर केला जातो. इट या सर्वनाम सर्वनामाचा वापर केव्हा केला जातो? तर निर्जीव वस्तूंच्या बाबतीत असेल किंवा काही प्राण्यांच्या बाबतीत असेल किंवा जी लहान बालकं असतात यांच्या संदर्भात हे जे काही सर्वनाम आहे इट हे सर्वनाम वापरले जात असतात. पुढचं आहे दे. दे म्हणजेच या ठिकाणी आपण समजून घेतलेलं आहे, दे म्हणजेच ते, त्या, ती. हे सर्वनाम अनेक पुरुष, अनेक स्त्रिया किंवा अनेक प्राणी किंवा अनेक निर्जीव वस्तूंबाबत वापरतात. पहा, जर दे सर्वनाम आपल्याला वापरायचा असेल तर दे या सर्वनामाचा वापर आपण केव्हा करू शकतो? तर ते वापरत असताना जर समजा अनेक पुरुष एकत्र असतील किंवा अनेक स्त्रिया एकत्र असतील किंवा अनेक प्राणी एकत्र असतील, म्हणजेच थोडक्यात काय, तर त्यांचा जर समूह असेल एकत्रित, आपल्याला जास्त प्रमाणात जर समजा ते घटक दिसून येत असतील, मग त्यात अनेक पुरुष असतील, अनेक स्त्रिया असतील किंवा अनेक निर्जीव वस्तू असतील, अनेक प्राणी असतील, यांच्या संदर्भात दे या सर्वनामाचा वापर केला जात असतो. ओके, तर त्यासाठी आपण काही एक्झाम्पल्स या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत. त्यात पहिला एक्झाम्पल आहे हीचा वापर कोणत्या पद्धतीने होत असतो, त्यासाठी पहिला उदाहरण आहे He is my grandfather. He is my grandfather.
पहा, हीचा वापर झालेला आहे. एक व्यक्ती किंवा एक मुलगा हे दर्शवण्यासाठी ही वापरला आहे. या ठिकाणी व्यक्ती आहे, एक पुरुष. ग्रँडफादर म्हणजेच कोण, तर आजोबा. आजोबांच्या बाबतीत ही हे सर्वनाम वापरण्यात आलेलं आहे की तो माझा आजोबा आहे किंवा ते माझे आजोबा आहेत. She is my sister. She is my sister. शीची या ठिकाणी शीच्या संदर्भात काय माहिती सांगितलेली आहे, तर बहुधा एक स्त्री किंवा एक मुलगी याच्या संदर्भात शी या सर्वनामाचा वापर केला जातो. She is my sister, ती माझी बहीण आहे, एक वचनी आहे. ओके, जर समजा ही आणि शी यांचा वापर करायचा असेल तर एक वचनी शब्दाच्या अनुषंगाने याचा वापर केला जात असतो. पुढचा आहे it. It या संदर्भात काय म्हटलेलं आहे, तर या ठिकाणी आपण माहिती समजून घेतलेली आहे की इट या सर्वनामाचा जो काही वापर आहे तो वापर निर्जीव वस्तूंबाबत किंवा प्राण्यांच्या बाबतीत किंवा बालकांच्या बाबतीत इट या सर्वनामाचा वापर केला जातो. तो कसा, तर it it is a chair. It is a chair म्हणजेच काय, खुर्चींच्या बाबतीत, खुर्ची संदर्भात तो शब्द वापरलेला आहे. खुर्ची ही निर्जीव वस्तू आहे आणि आपल्याला या ठिकाणी म्हटलेलं आहे की जर इटचा वापर करायचा असेल तर एकतर निर्जीव वस्तू असाव्यात किंवा लहान बालक असावेत किंवा प्राणी असावेत, त्यांच्या संदर्भात इट या सर्वनामाचा वापर केला जात असतो. तो आपण वाचून समजून घेतला. पुढचा आहे सर्वनाम दे. देचा वापर केव्हा केला जातो, तर अनेक पुरुष, अनेक स्त्रिया किंवा अनेक प्राणी किंवा अनेक निर्जीव वस्तूंच्या संदर्भात दे या सर्वनामाचा वापर केला जातो. ते ह्या पद्धतीने, They are my friends, ते माझे मित्र आहेत. They are my friends, ते माझे मित्र आहेत. अनेकांच्या अनुषंगाने हा सर्वनाम या ठिकाणी वापरलेला आहे. याचबरोबर आणखीन काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण लगेचच समजून घेऊया. आपण थोड्या वेळापूर्वीच एक छोटा तक्ता समजून घेतला, त्या तक्त्याच्या माध्यमातून आपण ती माहिती लक्षात ठेवली असेल. दुसरा जो तक्ता आहे तो ह्या फळ्यावर आपल्याला दिसतोय, पर्सनल प्रोनाउन्स. पर्सनल प्रोनाउन्स म्हणजेच काय, तर पुरुषवाचक सर्वनाम. पुरुष वाचक सर्वनाम हे आपण पहिल्या तक्त्याच्या आधारे समजून घेतलं. सिंग्युलर अँड प्लुरल ते आपण समजून घेतलं. First person, second person, third person, त्यानुसार सिंग्युलर अँड प्लुरल हे जे काही शब्द असतात त्या शब्दांचा वापर सिंग्युलर मध्ये कोणता आणि प्लुरल मध्ये कोणता, एक वचनी अनेक वचनी कोणत्या प्रकारे केलेला आहे तो आपण समजून घेतला. आता आपण समजून घेतोय सविस्तर जो काही तक्ता आहे तो तक्ता जर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून आपल्या वाक्यांमध्ये ज्या काही चुका असतील त्या होणार नाहीत. लक्ष द्या, या ठिकाणी पहिला आहे की पुरुष. पुरुष म्हणजेच काय? मगासारखंच first first person, second person, third person, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष, असे तीन जे काही रो आहेत ते आपण या ठिकाणी समजून घेतोय. कॉलम मध्ये काय म्हटलेलं आहे? सब्जेक्टिव्ह केस म्हणजेच जो कर्ता असतो तो कर्ता, त्याला प्रथम प्रथमा विभक्ती, प्रथमा विभक्तीमध्ये कशा पद्धतीने ते शब्द वापरला वापरले जातात ते या ठिकाणी लिहिलेले आहेत. ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजेच कर्म, द्वितीय विभक्ती, त्यामध्ये कोणत्या प्रकारचे शब्द वापरले जातात, सब्जेक्टिव्ह, ऑब्जेक्टिव्ह अँड पजेसिव्ह, षष्ठी विभक्ती. मग हा जो बदल आहे तो बदल आपल्याला लक्षात राहावा किंवा ते आपल्याला कळावं यासाठी हा तक्ता आहे. आपण तक्ता समजून घेऊया की प्रथम पुरुष मध्ये जर समजा आय किंवा वी असेल तर आय म्हणजेच मी, वी म्हणजेच आम्ही. द्वितीयामध्ये काय वापरलेला असतो? आयच्या ऐवजी मी वापरलेला असतो, मी म्हणजेच मला. आणि वी असेल तर त्याच्या ऐवजी अज वापरलेला असतो, अज म्हणजेच आम्हाला. मग त्याच्यामध्ये पुढे काय बदल होत असतो? षष्ठी विभक्तीमध्ये काय होत असतं, पजेसिव्ह केस मध्ये काय होत असतं? तर समजा प्रथमामध्ये आय वापरला, द्वितीयामध्ये मी वापरला, पजेसिव्ह मध्ये माय वापरला. माय म्हणजेच काय? तर माझा, माझी, माझे, माझ्या. फर्स्ट मध्ये समजा वी वापरला असेल, we means आम्ही, अज म्हणजेच आम्हाला, अवर म्हणजेच काय? तर अवर म्हणजे आमचा, आमची, आमचे, आमच्या. हा बदल होत असतो. मग हा बदल आपल्याला लक्षात राहावा यासाठी हा तक्ता महत्वाचा आहे. ओके, सेकंड पर्सन you, Tu, you तुला, षष्टीमध्ये यू आर, यू आर म्हणजेच काय? यू आर म्हणजेच तुझा, तुझी, तुझे, तुझ्या, बदल होतोय. त्यातीलच हा जो काही प्लुरल होता त्या संदर्भात पहा, यू म्हणजेच तुम्ही, द्वितीय विभक्तीमध्ये काय होत असतं? यू म्हणजे तुम्हाला, आणि षष्ठी विभक्तीमध्ये काय होत असतं? युअर म्हणजेच तुमचा, तुमची, तुमचे, तुमच्या. ओके, लक्षात येत आहे का? तिसरा पहा, थर्ड पर्सन म्हणजेच तृतीय पुरुष, त्यामध्ये काय म्हटलेलं आहे? ही, शी, it, दे. आता या ठिकाणी सिंग्युलर अँड प्लुरल मध्ये असणारे, प्लुरल मध्ये असणारे जे काही शब्द होते ते सगळे शब्द या ठिकाणी आलेले आहेत. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते, दे म्हणजे ते, त्या, ती. त्यांचा सविस्तर वापर कोणत्या पद्धतीने करायचा आपण मगाशीच समजून घेतलं. ओके, मग जेव्हा ऑब्जेक्टिव्ह केस मध्ये त्यांचा वापर केला जात असतो तेव्हा यांच्या ऐवजी काय वापरण्यात येत असतं? तर ही असेल तर त्याच्याऐवजी त्याला हिम, हिम वापरला जातो. शी असेल तर हर, इट असेल तर इट आणि दे असेल तर दे.
ओके, जर समजा ऑब्जेक्टिव्ह केस मध्ये हिम असेल, पॉझिटिव्ह केस मध्ये त्याचा वापर कसा झालेला असतो? तर हिमचा his, हरचा हर, इटचा it's आणि देमचा देअर. प्रत्येक शब्दांचे जे काही अर्थ आहेत ते अर्थ या ठिकाणी लिहिलेले आहेत, ते सविस्तर वाचा आणि समजून घ्या, म्हणजेच तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. ओके, काही अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही तुमचे मत नोंदवू शकता. ज्या संदर्भात तुम्हाला माहिती अपेक्षित असेल, आवश्यक असेल, त्या संदर्भात तुम्ही तुमचे मत नोंदवा, आपण त्याच्यावर आधारित सुद्धा व्हिडिओ तयार करू. ओके, फक्त तुमचा रिस्पॉन्स येणं गरजेचं आहे. आणि खास करून की जे काही असे ग्रामरचे काही भाग असतील किंवा काही घटकाची माहिती असेल ती नक्कीच पहा, उपयुक्त आहे आपल्याला. आपला बेसिक नॉलेज जर आपल्याला वाढवायचा असेल तर ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. ओके, तर या संदर्भात प्रोनाऊन्स अधिक आपल्याला क्लिअर करायचे आहे, त्यासाठी आपण काही उदाहरण घेऊया. त्या उदाहरणांच्या माध्यमातून आपण ते समजून घेऊ. कुठेही जाऊ नका, लगेच आपण समजून घेऊ. काही तक्ता समजून घेतला, त्या तक्त्यावर आधारित आपण या ठिकाणी काही प्रॅक्टिससाठी प्रश्न घेतलेले आहेत, ते आपण समजून घेऊया. त्यातील पहिली सूचना आधी वाचूया आपण. पुरुषवाचक सर्वनामांचा कर्ता आणि कर्म या रूपांचा वाक्यात उपयोग खालीलप्रमाणे झालेला आहे. कर्ता आणि कर्म म्हणजेच काय, तर आपल्या तक्त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं होतं तर subjective case and objective case. Subjective case म्हणजेच कर्ता आणि ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजेच कर्म. तर या दोन रूपांचा या वाक्यामध्ये कोणत्या पद्धतीने वापर झालेला आहे तो आपण समजून घेणार आहोत. तर पहिला वाक्य आहे पहा, I teach you. I teach you. या ठिकाणी सब्जेक्ट कोणता असेल, ऑब्जेक्ट कोणता असेल? तर सब्जेक्ट म्हणजेच काय आहे, तर जे काही सर्वनाम आहे त्यांना आपण काय म्हणत असतो, सब्जेक्ट म्हणत असतो. ओके, आणि ऑब्जेक्ट म्हणजेच कोणते, तर या ठिकाणी जे काही लास्टला जे काही शब्द आलेले आहेत ते you, him, me, us, them, her यांना आपण काय म्हणत असतो, तर ऑब्जेक्ट म्हणत असतो. लक्षात ठेवा. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मधले शब्द कोणते, क्रिया कोणती झालेली आहे, तर टीच, टीच म्हणजेच काय, तर शिकवण्याची क्रिया झालेली आहे. मग याला इंग्रजीतील शब्द कोणता वापरला जातो किंवा काय म्हणतात, तर त्याला म्हणतात व्हर्ब म्हणतात. काय म्हणतात, व्हर्ब. ओके, मग या ठिकाणी जे काही वाक्य दिलेले आहे त्यात पहिला आहे I teach you, subject आहे I, object आहे यू, क्रिया झालेली आहे टीचिंगची, शिकवण्याची. याचा अर्थ काय? I teach you म्हणजेच काय की मी तुला शिकवतो. ओके, मी तुला शिकवतो. दुसरा आहे we teach him. We teach him म्हणजेच काय? तर या ठिकाणी आपण थोडक्यात विचार करूया की हे जे काही सगळे आहेत सर्वनाम, या सगळ्या सर्वनामांना, सर्व सर्वनामांना सब्जेक्ट म्हणतात आणि हे सगळे जे आहेत ते व्हर्ब आहेत आणि हे जे सगळे आहेत त्यांना ऑब्जेक्ट म्हणतात. काय म्हणतात? ऑब्जेक्ट म्हणतात. थोडक्यात ह्यांचा प्रत्यक्ष वापर कसा झालेला आहे हे आपल्याला फळ्यावर दिसतंय, तरी आपण ते वाचून समजून घेऊया. We teach him, we teach him म्हणजेच काय? वी म्हणजेच काय की आम्ही, हिम म्हणजेच काय, हिम म्हणजे काय, सगळे आपण शब्द लिहून घेतलेले आहेत. काय अर्थ असेल त्याचा? हिम म्हणजे त्याला, म्हणजेच काय की आम्ही त्याला शिकवतो. ओके, आता खालील जे काही शब्द दिलेले आहेत, जे वाक्य दिलेले आहे त्या वाक्यातील सर्वनाम, सर्वनामाचा अर्थ काय आणि या ठिकाणी जो काही ऑब्जेक्ट दिलेला आहे म्हणजेच subjective case and objective case, ते शोधा आणि लिहा. ऑलरेडी तुम्हाला या ठिकाणी तयार करून दाखवले दाखवलेला आहे, तरीही प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिससाठी हे जे काही शब्द आहेत, वाक्य आहेत, ते वाक्य व्यवस्थित अभ्यासा. पुढचा आपण पाहतोय पुरुषवाचक सर्वनामांच्या षष्टींच्या रूपांचा वाक्यात प्रत्यक्ष वापर कसा झालेला आहे ते खालील मुद्द्यांच्या आधारे आपण शिकू शकतो. आता सविस्तर का सांगत नाही तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, म्हणून आपण एक एक दोन दोन वाक्यांच्या आधारे ते समजून घेऊया आणि पुढील जे वाक्य आहे ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. तर जी काही क्रिया आहे की पुरुषवाचक सर्वनामांच्या षष्टींचा जो काही भाग होता त्या भागामध्ये असणारे शब्द, त्या शब्दांचा प्रत्यक्ष वापर कसा झाला तर Raju is my brother, Raju is my brother म्हणजेच काय तर माय हा शब्द कोणाच्या बदली आला या ठिकाणी पहा. आता अंडरलाईन केलेले जे शब्द आहेत ते शब्द आहेत षष्टींचे रूप, षष्टींचे रूप आहेत, त्यांचा प्रत्यक्ष वापर कसा झालेला आहे ते आपण पाहू शकतो. Raju is my brother, my म्हणजेच काय तर माझा, राजू माझा भाऊ आहे, बरोबर. Raju is our brother, Raju is our brother याचा अर्थ काय असेल? अवर म्हणजेच काय Raju is our brother. Our म्हणजेच काय तर आमचा, आमचे, बरोबर. त्याचबरोबर आमच्या, अशा प्रकारचे ते शब्द आहेत. मग हे आपल्याला लक्षात असायला हवं. आणि म्हणून तुम्हाला मगाशी सांगितलं की जो काही तक्ता दिलेला आहे तो तक्ता व्यवस्थित पहा की ज्याच्या आधारे आपण हे वाक्य सोडवू शकतो. ओके, ठीक आहे. तर आज आपण pronoun या उपघटकाविषयी माहिती समजून घेतली. लवकरच आपण भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून, ज्याच्याद्वारे आपण शब्दांच्या जाती यातील जो काही तिसरा प्रकार आहे त्या तिसऱ्या प्रकाराची आपण माहिती समजून घेऊया. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.